शेगावमधील पेट्रोल पंपावर अचानक दुचाकी पेट घेतल्याने काही क्षणांसाठी घबराट उडाली. मात्र पंपावरील कर्मचाऱ्यांच्या वेळेवरच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. शहरातील मुख्य रस्त्यालगत असलेल्या पालडीवाल पेट्रोल पंपावर दुपारच्या सुमारास ही घटना घडली. एक दुचाकीस्वार आपल्या गाडीमध्ये पेट्रोल भरत असताना अचानक पेट्रोलच्या टाकीने पेट घेतला. काही क्षणात दुचाकीच्या टाकीने आगीचे उग्र रूप घेतले आणि परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या अनपेक्षित घटनेमुळे पंपावरील कर्मचाऱ्यासह तेथे उपस्थित वाहन चालकांमध्ये एकच धावपळ उडाली. काही लोकांनी तातडीने बाजूला होऊन सुरक्षित अंतर ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र या संपूर्ण गोंधळात पेट्रोल पंपावरील एका कर्मचाऱ्याने प्रसंगावधान राखून तात्काळ अग्निशमन रोधक सिलेंडरचा वापर करत ही आग आटोक्यात आणली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठा अनर्थ टळला आहे. घटनास्थळी काही वेळ गर्दी झाली होती, मात्र नंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी कर्मचाऱ्याच्या धाडसाचं आणि सजगतेचं कौतुक केलं आहे. सध्या पेट्रोल पंप व्यवस्थापन आणि पोलीस विभागाकडून प्राथमिक चौकशी सुरू असून आग लागण्यामागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र ही घटना पेट्रोल पंपावरील सुरक्षा नियमांचे महत्त्व पुन्हा अधोरेखित करते.